नमस्कार. बऱ्याच व्यक्तींमध्ये स्वेदाती प्रवृत्ती म्हणजे शरीरामध्ये घाम अधिक येणे अशा स्वरूपाचा त्रास असतो. जास्त घाम आल्यामुळे ह्या व्यक्तींच्या शरीराला दुर्गंध येत असतो. तर अधिक घाम येण्याची कोणकोणती कारणे आहेत ती आज आपण पाहणार आहोत. शरीरामध्ये मेदधातू किंवा चरबीचे प्रमाण अधिक असेल तर घाम जास्त येतो. शरीरामध्ये डायबिटीजसारखा आजार असेल तरी घामाचे प्रमाण जास्त असते. शरीरामध्ये अधिक प्रमाणामध्ये उष्णता निर्माण होणे किंवा पित्ताचे त्रास असणे याच्यामुळे देखील घाम येऊ शकतो. तसेच रात्री उशिरापर्यंत जागरण करणे, अतिमनन अतिचिंतन करणे या गोष्टींमुळे देखील अधिक प्रमाणामध्ये घाम येण्याची शक्यता असते. तसेच माता भगिनींमध्ये पाळी जाण्याच्या वेळेस अधिक प्रमाणामध्ये घाम येतो. शक्तीपेक्षा अधिक श्रम करणे किंवा अधिक काम केल्यामुळे देखील घाम येतो. तसेच उन्हामध्ये प्रवास केल्यामुळे देखील घाम येण्याची शक्यता दाट असते. तर त्याच्यावरती अगदी साधा आणि सुटसुटीत उपाय करावा, त्याच्यामुळे घामाचे प्रमाण कमी होऊ शकते आणि घामाला येणारी दुर्गंधी दूर होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आंघोळीच्या वेळेस सबंध अंगाला काखेमध्ये, मानेमध्ये किंवा ज्या ठिकाणी घाम अधिक प्रमाणामध्ये येतो त्या ठिकाणी हरितकी चूर्ण चोळावे आणि त्याच्यानंतर स्नान करावे. तसेच रात्री झोपताना एक ते दोन चमचे हरितकी चूर्ण कोमट पाण्यासोबत घेतल्याने शरीरामध्ये वाढणारी अतिरिक्त उष्णता ही कमी होते आणि घामाचे प्रमाण कमी होण्यास निश्चितपणे मदत होत असते.